इकडे बघा, इकडे बघा, एक मी तुमचा फोटो काढतो, इकडे बघा. ए आलो तर लगेच पाऊस आला, तेच तर प्रॉब्लेम आहे मोठा. आल्या दिवसापासून पाऊस चालूच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे काय रिझन आम्ही माकडांना का पळवतो? तर हे बघा रिझन. आता ही केळी म्हणजे ही सगळी माकडांनी तोडून टाकली. काय हा पाऊस? आ बघ पाऊस. साड्याला बाई कधी जायचा मग कधी झालं नाही ना अजून? नाही अजून, म्हणजे टाइम आहे त्या गोष्टीसाठी. फ्राय होतं एकदम तगडं. शुभ प्रभात मंडळी. पाऊस बघा काय लागतंय कोकणात, फुल धमाल आहे पावसाची. पाऊस काय नाव नाही घेत जाण्याचा. पत हे काय आहे, पाऊस आहे की काय नक्की? किती जोरदार पाऊस पडतोय, काय खरं नाही. आज आज एवढा जोरात पाऊस आहे, फुल जोरात आहे, एवढा जोरात पाऊस आहे आणि हवा सुद्धा आहे. कोकणात एवढा पाऊस कमीच पडतो, बट ह्याच्या डबल पाऊस पडतो, बट आज खूपच आहे थोडं. काय हा पाऊस? आ बघ पाऊस. साड्याला बाई कधी जायचा मग कधी? सकाळपासून पाऊस खूप चालूच आहे. ऑलरेडी मी ब्लॉग स्टार्ट केलाय आणि आता थोडंसं पाऊस थांबलाय. वाजले दहा, दहा पण नाही, साडेनऊ झालेत आणि मी चाललोय तिकडे वाडाजवळ. आणि दादाच्या इथे सध्या लगबग चालू आहे, पोरं शाळेत जायची वाट बघतायत आणि आपण जाऊया वाड्याचं. पाऊस बघा आत्ताच पडून गेलाय. हा मशीन चालू नाही केली. हा दा काय बोलतोस, कुठं आलास आज? पावसामुळे कुठे जाताच येत नाही आपल्याला. पप्पाने सांगितले मशीन चालू करायला. पहिले मशीन झाली चालू आपली, आता जाऊया
बोरिंग बोरिंग चालू कर.
दादाकडे. पण दादा ह्या टाकीची बोरिंग चालू करेल, आपण जाऊया आता आपण तिकडे. आलो तर लगेच पाऊस आला, तेच तर प्रॉब्लेम आहे मोठा. आल्या दिवसापासून पाऊस चालूच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे काय रिझन आम्ही माकडांना का पळवतो? तर हे बघा रिझन.
आता ही केळी म्हणजे ही सगळी माकडांनी तोडून टाकले, खाऊन टाकले. हे बघा, हे सगळी माकडांनी तोडून चावून कसं व्हायचं काय कळत नाही. एवढी सगळी केळी माकडांनी तोडले. ही तर नॉर्मल आहे, ह्याच्यापेक्षा डबल टिबल तोडतात. स्टेशन चालू आहे वाड्यात, टाकतायत पाणी, धु हे धुवायचं. आणि हे बघा, ही आपली पोरं, आपले वासरो, त्यांना खायला घातलेली आहेत चार. मी एवढ्या दिवस झाले रोज येतोय वाड्यात, रोज येतोय, बट अजूनही मला ते घाबरतात. हे दोन छोट्यांमुळे हे लोक घाबरतात, कारण हे दोन छोटी खूप घाबरतात. चुम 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 चुम. ही नाही घाबरत, हा खूप घाबरतो. चुम चुम चुम.
रोज त्याला हा हे केलं असतं काय नाही त्याला.
मग मी रोज करतोय, रोज येतोय इथे रोज, तरी ते घाबरतात मला. कसं व्हायचं यांचं काय माहिती. हे बघा, हे बघा, अरे तुला मी काय खातोय खातोय काय? हरणासारखा आहे ना, तांबडा तांबडा. नाही अरे मी काय करत तुला. क्लिनिंग चालू आहे, कारण एव्हरीडे रोज क्लीन करावंच लागतो. नाही क्लीन केलं तर एकदम ढोरं पाय सरून पडतील, प्लस बोचड्या होतील, म्हणून हे क्लीनच रोज क्लिनिंग चालतो. चला झालंय असं क्लिनिंग पप्पांचं ऑलरेडी. माझ्या आधी आले होते, आज मी let झालो. य य य य य य काय झालं तुला? ये ना इकडे, ये ना, मी काय खातोय तुला? पाणी आहे आपल्याकडे म्हणून काय वाटत नाही. आ ए दादा, टाकी भरली, तिकडेच आहे दादा. हो इकडे बघा, इकडे बघा, एक मी तुमचा फोटो काढतो, इकडे बघा. ए नाही बघत आहेत ते.
ये. अरे.
बघा लगेच पाऊस आला. कोण ओरडला हा बारका? ये ये पप्पांना बघा, पप्पा लगेच येतात त्यांच्याजवळ. आणि बघा लगेच पाऊस आला. पावसाचं हो पावसाचं काय कळत नाही.
चप्पल घातलास ना.
पाऊस नुसता चालूच आहे सध्या, चार दिवसापासून रोज पाऊस पडतोय रोज. कोणाला हवं असेल तर घेऊन जा, फ्री मध्ये आहे सध्या पाऊस आमच्याकडून, गरज नाहीये तरी पण पडतोय तो. आता जायचं कसं, छत्री तर आणलेली नाहीये. पप्पा भांडी धुतायत, ही संध्याकाळची चाऱ्याचा जो चारा घालतो ना त्यांना, त्याची भांडी धुवून ठेवतायत आता. म्हणजे कसं संध्याकाळी लगेच आलं की लगेच घातलं, सगळं कसं क्लीन असतो आपल्याकडे.
आणि इकडे नदी आहे आपली. बाय करून आपण जाऊया. पाऊस कमी झाला, लगेच शांत झालाय म्हणून आपण जाऊया. पाऊस काय पाऊस आहे यार, वैताग आलाय सध्या पावसाचं, त्यातमध्ये माकडांचं पण वैताग. आज मी लाईव्ह सेशन केलंय, एक लाईव्ह व्हिडिओ बनवले, दहा मिनिटाची आहे. तुम्ही पाहिली असेल, पाहिली आहेत का बघा तुम्ही. हा आपल्या अकाउंटला आहे.
अंगणवाडीमध्ये
दादा सगळ्या पोरांना घेऊन बसलाय. पोरं म्हणजे ही दोन तात्याची आहेत, एक दादू दादाचा आहे आणि खुशी निघतंय. ही आतापासून शाळेत का एवढी निघाले?
तिला घाय सुटते.
तिला काय सुटतंय.
तिला मम्मी फक्त आंघोळ कर उठवतो आणि पाठवत चल चालू पण.
आणि हिला ही आंघोळ पण नाही केला नाही.
ही अजून बाकी आहे, आंघोळ पण नाही केला नाही.
दात घासले नाही.
ते बिछाणामध्ये दात असते.
<laughs> आणि दादू दादू काहीतरी खातोय.
नवीन स्टाईल आहे बिछाणामध्ये. दादू बिस्किट खात आहे, मी पण चाय पितोय.
आणि आरवी चिचण्या खात आहे.
आणि आरवी या ह्याच्यामध्ये चिचणी असते.
ती ती कंप ही सोडला नाही. हे बघा, ही याच्यामध्ये चिंचण्या आहेत आणि ती काय सोडायलाच मागत नाही ती चिचण्या.
उघडा होती.
हा बघ, आता साली आहेत.
या साली ठेवला नाही. <laughs> संपल्या
ही अशी मुलगी आहे की चिचण्या खात्याने कुठे टाकीत नाही, ह्याच्यातच भरून नेते बघा.
घेऊन जाते आणि खाल्यात फेकते ना.
हा, एवढी शानी मुलगी आहे बघा.
तर त्या पडलेल्या टिपला.
पडते म्हणून त्याच्यातच टाकून ती त्याच्यातच चिचण्या हा बाहेर फेकते.
हो, त्याच्यातच टाकून जाते, घेऊन जाते, बाहेर फेकते.
अशी शानी मुलगी आहे ती.
आई काय करताय?
आहे भेंड्याची भाजी,
आई स्पेशल काहीतरी आज जेवण बनवणार आहे. आई काय जेवण बनवतायस आज? आपल्याकडे ही घरचीच घरचीच भेंडी आहेत आणि वांगी फ्राय, भेंडी फ्राय आई बनवणार आहे स्पेशल.
भेंडी फ्राय, वांगी फ्राय.
आई आपण कधी व्हिडिओ बनवायची जेवणाची? आया जेवणाची व्हिडिओ कधी बनवायची?
कधी आता बनवत असती.
बनवूया आपण आईची एकदा एक व्हिडिओ बनवू जेवणाची. काहीतरी सुकटवणी बनवायची. सुकटवणीची सुकटवण्याची बनवायची आहे कसली का सुकट फ्रायची?
सुकट करायची.
सुकट फ्रायची आपण आईसोबत एक व्हिडिओ बनवू सुकट फ्रायची लवकरच.
निघत नाही म्हणजे
कधी बनवणार आहे आई सुकट? उद्या? उद्या उद्या बनवू आपण. मग सुकट
आता भेंडी आता
भेंडी आता बनणार आहेत. सुकट आपण सुकट फ्राय कधी उद्या बनवायची?
हं, तो खात नाही काय नाही.
उद्या सुकट फ्राय आपण बनवू. हा चला, आईने एवढी भेंडी भेंडी आणि वांगी जी आहेत कापून घेतलेत आणि ती फ्राय करायची आहेत. स्पेशल असं बनवणार आहे जेवण. तुम्ही भाऊची व्हिडिओ बनव बघितली असाल तर भाऊला जे गुण लागलेत ते इकडनंच आलेत. दुबई किंग भाऊ. हे बघा, दादूला एक पार्ट भेटलाय, म्हणजे देवीसाठी खास. आमच्याकडे दादू देवी बसवणार आहे. सो देवीसाठी पार्ट बनवून घेतला नाही, मस्त पार्ट बनवला नाही.
हा रोशननी बनवला.
नाही बघ
रोशन रोशन
रोशन, हा तुम्ही गणेशवाडीतले गणपती पाहिले असाल तिकडे. चला तर बॅक टू आपण येऊया आईची रेसिपी, भेंडी फ्राय आणि वांगी फ्राय.
जेवण चालू आहे. आईने बेसन घेतलं, बेसन नंतर मग मीठ टाकलं आणि आता सुहानाचा गरम मसाला आणि त्यात आता आपला तिखट मसाला जो घरचा आहे. आता तिखट मसाला आपला घरचा. मस्तपैकी स्पेशल असं जेवण बनतोय आज आपल्या घरी. आई बनवते.
हळद.
हळद. मातीच्या चुली तशाच आमच्या घरी पण नाही, इकडे भाऊकडे पण, सगळीकडे तसंच. कसं व्हायचं आता बघा. <laughs> हे बघा, ही अशी मेहनत करावी लागते. त्याचा बर्फ झालाय पूर्ण वाटणाचं.
हम्म.
तसं आपलं काय होणार नाही, हे बर्फ काय तुटत नाही.
ती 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 दे बारकी दे बारकी ती.
आईने लगेच ती जी आपली हँडमेड जे आहे खवणी काढली आणि त्यातून किसते खोबरा. परत आलाय, आपल्याला थोडस घरी जावं लागेल. पप्पा आलेत वाटते. हा. चला आपण जाऊया, आपली रेसिपी बनते तिकडे. आणि अण्णा कुठे जाता हो तुम्ही पावसातून? अण्णा चाललेत पावसातून कुठे काय माहिती. चला पप्पा आले आहेत आणि आम्ही आलो परत घरी. अभ्यास काय समजत नाही, तू नको जाऊ. चला आपण येऊया परत आपल्या जेवणात. काय पाहिजे? खोबरा घेतला, बेसन घेतलं, मसाले घेतले आणि आता पूर्ण मिक्स करणार. सुरुवात झालेली आहे. आईने घेतले भेंडी, नंतर फ्राय करायची.
आता तलायची.
एवढी एवढी सिंपल रेसिपी आहे, भेंडी फ्राय, वांगी फ्राय. नीट अशी भरून घेते आई, त्यानंतर मग त्यांना फ्राय करायची. असे सगळे भेंडी आपल्याला फ्राय घ्यायचे आहेत. चला आपण आता नेक्स्ट प्रोसेसला आलोय. आता आपल्याला हे फ्राय करायचे आहेत म्हणून तवा घेतलाय, तव्यावरती ऑइल टाकलाय आईने. तुम्हाला एक सांगतो, तर तुम्हाला माहिती आहे का, सगळीकडे ही गोष्ट अशीच असते. नॉर्मली आपल्या कोकणात बाटली असते दारूची आणि आतमध्ये असतो ऑइल. बघा वाईनची बॉटल आहे आणि आतमध्ये काय आहे, ऑइल. आणि हे कोणाकडे ठेवले, भाऊकडे. वाईनच्या बॉट बॉटलमध्ये ऑइल. चला सुरुवात तर झाली आपली मस्तपैकी भेंडी फ्रायची आणि वांगी फ्राय. बस एवढं तर असं काही चालू आहे आईचं मस्तपैकी. गोष्टी बसल्या इथे एकदम परफेक्टली. आणि आता आपण त्यांना ठेवून देऊ जरा दहा पंधरा मिनिटे, दहा मिनिटे पाच मिनिटे ठेवू, जास्त होते. पाच मिनिटे आपण त्यांना मस्तपैकी करून घेऊ. चला परत आलो आपण बघायला पाच मिनिटानंतर.
आई फ्राय करते मस्तपैकी. झालेत आणि वास तर एकदम भारी येत आहे. वास येतोय मस्तपैकी. आता परत नेक्स्ट दुसरं चालू झालंय. एक एक बार हे आपलं आपले एक पडले आणि आता दुसरं झालं नाही ना अजून एक अजून म्हणजे टाइम आहे त्या गोष्टीसाठी. फ्राय होतं एकदम तगडं. जास्त ऑइलमध्ये नाही करायचं, मग ते ऑइली ऑइली होऊन जातो. सो मस्तपैकी स्ट्रीमवर करायचं. चला फायनली आपले झालेली आहे फ्राय आणि आई काढते एक एक. हे जाणार आहे आपल्या पोटात भाकरीसोबत आणि दादा बसणार आहे सोबत. मजा येईल ना दादा खायला?
मज्जा मज्जा एकदम मजा.
चला तर अशी आपली आजची रेसिपी झाली. तुम्ही पाहिलं भेंडी फ्राय, वांग फ्राय आणि आईने खास बनवलं आपल्या स्पेशल. तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला आता टाइम झालंय, आपल्याला खायचं आहे. कसं झालंय सांगतो तुम्हाला. मस्त आलंय, गरम गरम जेवण आणि ते पण आईच्या हातचं, एक नंबर लागतं.